नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता सरासरी 26 ते 27 लिटरपर्यंत आहे. पवन, ए पवन, गाय आण पत्ती. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 26-27 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 26-27 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओ मधील चार नंबरची गाय चार दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 25 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील पाच नंबरची गाय चार दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 24-25 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय सहा नंबरची चार दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22-24 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील सात नंबरची गाय चार दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता पहिल्या वेताला 22-23 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय दुसऱ्या दुसऱ्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता 22-24 लिटरपर्यंत दोन्ही गायांची आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. टॉप क्वालिटीसाठी संपर्क करा. खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला घरगुती व गोठ्यावर गाय खरेदी करून मिळेल. गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओमधील सहा सहा दाताला गाय असून तिची दूध देण्याची क्षमता 18-20 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय चार दाताला असून तिची दूध देण्याची क्षमता 20-22 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून 22-24 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. व्हिडिओमधील दुसऱ्या वेतावर असून दूध देण्याची क्षमता 22-24 लिटरपर्यंत आहे. ज्यांना कोणाला टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता शेतकरी मित्रांनो.
मोबाईल नंबर सांगा का? लय मोठा झाला हे.
आजा.